राष्ट्र देवतांचे. ऐकलं तुम्ही म्हणता? हे राष्ट्र देवताचे, हे राष्ट्र प्रेषिताचे, आचंद्र सूर्य नादो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्र देवताचे, हे राष्ट्र प्रेषिताचे, आचंद्र सूर्य नादो स्वातंत्र्य भारताचे. आचंद्र सूर्य माहिती आहे तुम्हाला? आचंद्र सूर्य म्हणजे जोपर्यंत सूर्य आहे आणि जोपर्यंत चंद्र आहे तोपर्यंत माझ्या देशाचं स्वातंत्र्य टिकून राहिलं पाहिजे. राहिलं पाहिजे की नाही? म्हणून पुन्हा एकदा स्काउट गो, एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन. पुन्हा एकदा स्काउट गो. कर्तव्य दक्ष भूमी सीता रघुत्तमाची, रामायणे घडावी येथे पराक्रमाची, शिर उंच उंच व्हावे हिमवंत पर्वताचे, आचंद्र सूर्य नादो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्र देवताचे, हे राष्ट्र प्रेषिताचे, आचंद्र सूर्य नादो स्वातंत्र्य भारताचे. येथे नसो निराशा. मार्क कमी पडले टेन्शन घ्यायचं नाही. का कमी पडले विचार करायचा, वाढवायचे, पण निराश व्हायचं नाही. येथे नसो निराशा थोड्या पराभवाने, पार्थास बोध केला येथेच माधवाने. हा देश स्तन्य प्याला गीताख्य अमृताचे, आचंद्र सूर्य नादो स्वातंत्र्य भारताचे. येथेच मेळ झाला सामर्थ्य संयमाचा, येथेच जन्म झाला सिद्धार्थ गौतमाचा. हे क्षेत्र पुण्यदायी भगवान तथागताचे, आचंद्र सूर्य नादो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्र विक्रमाचे, हे राष्ट्र शांततेचे, सत्यार्थ झुंज द्यावी या जागत्या प्रथेचे. येथे शिव प्रतापी नरसिंह योग्यतेचे, आचंद्र सूर्य नादो स्वातंत्र्य भारताचे. येथे परंपरांचा सन्मान नित्य आहे, जनशासनातळीचा पायाच सत्य आहे. येथे सदा विनादो जय गीत जागृतांचे, आचंद्र सूर्य नादो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्र देवताचे, हे राष्ट्र प्रेषिताचे, आचंद्र सूर्य नादो स्वातंत्र्य भारताचे, स्वातंत्र्य भारताचे, स्वातंत्र्य भारताचे.